Audio Jungle. Audio Jungle.
नेत्यांना म्हणजे सुधाभाऊ घारे असतील आणि नितीनदादा सावंत असतील यांना धन्यवाद देतो की कार्यकर्त्यांच्या मनात जी इच्छा होती की आपण एकत्र येऊन समोर निवडणुकीला सामोरं जाऊ आणि ती आमची इच्छा त्या नेत्यांनी आमची पूर्ण केलेली आहे. कारण ज्या वेळेला एखाद्या काही परिवर्तन घडवायचा असतो त्यावेळेला एकत्र येऊन तो लढा द्यायचा असतो आणि ती संधी आम्हाला आमच्या नेत्यांनी दिले, त्याबद्दल त्यांचे प्रथम धन्यवाद मानतो. आणि येणारा जो निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये जो आपला पॅटर्न कर्जत नगर परिषदेमध्ये जो चालला आहे त्याच पॅटर्नचा त्याच याच्यानुसार आम्ही आमच्या खालापूरमध्ये ग्रामीण भागामध्ये तो निकाल संपूर्ण 4 झेडपीमध्ये आणि 8 पंचायत समितीमध्ये पुरेपूर अगदी परिवर्तन आघाडीचे सर्व उमेदवार निवडून येतील यामध्ये तीळ मात्र शंका नाही. आता कार्यकर्त्यांच्या मनामध्ये ही पूर्वीपासून तयारीच होती की आपल्याला एकत्र लढायचं आहे आणि जी आम्हाला ती संधी दिल्यामुळे उत्स्फूर्तपणे सर्व कार्यकर्ते अगदी काही फोनची वाट न बघता ज्याला जसा कानोकान निरोप मिळतोय तसे प्रचाराच्या रॅलीमध्ये सामील होत आहेत आणि प्रचाराच्या रॅली आमच्या मोठ्या संख्येने सुरू होत आहेत. पदासाठी आपण एखादा उमेदवार निवडून देत असतो, तो फक्त एक व्यक्तीकडे न बघता किंवा पक्षाकडे न बघता त्या व्यक्तीचा असलेला अभ्यास आणि तळागाळातल्या लोकांना, मतदारांना किंवा नागरिकांना कोण व्यक्ती आपल्याला न्याय देऊ शकते याचा प्रथम आपण अभ्यास केला पाहिजे. आमचे दोन्ही उमेदवार जिल्हा परिषदेचे उमेदवार असतील ते गेली 10 वर्ष सरपंच पदाचा कार्यभाग स्वीकारला आहे, त्यांनी यशस्वी कार्यभाग केलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या पंचायत समितीच्या उमेदवार प्रमिला पाटील यांचा जर अभ्यास बघितला तर आदिवासी क्षेत्रामध्ये असतील त्यांच्या पंचायतीमध्ये त्यांनी केलेली कामं, ठळक कामं ही उल्लेखनीय कामं आहेत की मी तर आव्हान करेन की एवढा अभ्यासू नेतृत्व जर आम्हाला मिळत असेल तर 100% आमच्या सगळ्या सर्व नागरिकांना मी तर स्वागत केलेलंच आहे, आमच्या नागरिकांनी स्वागत केलेलं आहे आणि प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. सर्व त्यांच्या मागे उभे आहेत आणि 100% त्यांना आम्ही निवडून आणणार आहोत.